मित्रांनो, खरं सांगू का, आयुष्यातला सर्वात मोठा ताण म्हणजे लग्न की होम लोन, हा मला अजूनही ठरवता येत नाही. लग्न एकदा झालं की बायको तरी कधीकधी खुश होते, पण हा होम लोनचा EMI बुवा, तो तर कधीच खुश होत नाही. दर महिन्याला ठरलेल्या तारखेला असा डोळ्यात डोळे घालून हजेरी लावतो की जणू काही आपलं दुसरं बाळच आहे. फरक एवढाच, वजा बाळाचं रडणं थांबतं, EMIचं रडणं मात्र कधीच थांबत नाही. आता या EMIच्या गोष्टीत एक गंमत आहे. बँकेवाले आपल्याला काय सांगतात माहितीये? घ्या ना 25 वर्षांचं लोन, EMI खूप छोटी छोटी येईल, तुम्हाला काही टेन्शन नाही. खरं सांगू का, आपल्याला EMI छोटी वाटते, पण मागून बँकवाले बोटं वाजवत नाचत असतात. वजा कारण छोटी EMI म्हणजे मोठं व्याज, जास्त वर्ष म्हणजे बँकेला दुप्पट तिप्पट कमाई. आपण तर घर विकत घेतलं असं वाटतं, पण खरं म्हणजे 25 वर्षांनी बँकचं घर आपल्याला सोडतं. मग करायचं काय? साधं आहे, थोडा मेंदू वापरायचा आणि या 25 वर्षांच्या डोंगराला 10 वर्षांत फोडून टाकायचं. आता तुला वाटत असेल, अरे वा, एवढं सोपं असतं तर सगळेच 10 वर्षांत लोन फिट केले असते. हो ना, पण सगळे हे लहान लहान ट्रिक्स वापरत नाहीत, म्हणून लोन पिढ्यानपिढ्या टिकतं. पहिली गोष्ट मायनस EMI जास्त ठेवा. अरे हो, माहितीय मला की EMI जास्त म्हणजे डोकेदुखी, पण जास्त EMI म्हणजे कमी वर्ष, कमी EMI म्हणजे जास्त व्याज. आता निवड तुझी आहे, मायनस पिझ्झा, नेटफ्लिक्स आणि शॉपिंगमध्ये पैसा उडवायचा की EMI fit करून 15 वर्ष आधी मोकळं व्हायचं. खरं सांगू का, 2 महिने नेटफ्लिक्स नाही पाहिलं तरी काही फरक पडत नाही, पण 2 EMI कमी झाल्या तर आयुष्यभर फरक पडतो. दुसरी गोष्ट, मजा बोनस, इन्क्रिमेंट, डोक्यावरून पडलेला आकस्मिक पैसा वजा हे सगळं थेट लोनमध्ये मार. बोनस मिळाला की लगेच गोव्याला जायचं प्लॅन करतो आपण. पण लक्षात ठेव, गोवा पुढच्या वर्षीही तिथेच असेल, बीचवर वाळू संपणार नाही. पण EMI कमी करण्याची संधी जर वाया घालवली तर ती परत मिळत नाही. म्हणून ऑफिसचा बोनस सरळ बँकेच्या तोंडावर फेक, घे ग, EMI कमी कर. तिसरी गोष्ट, टेन्युअर कमी करायला लावा. सुरुवातीला बँक गोडगोड बोलून तुम्हाला 25 वर्षांचं लोन देते. EMI कमी दिसते म्हणून आपण खुश, पण व्याजाचा हिशोब पाहिलात का? एखादं घर घेतलं 50 लाखांचं, तर 25 वर्षांत तुम्ही 1 कोटीपेक्षा जास्त भरता. म्हणजे बँकेला दुसरं घर मोफत मिळालं तुमच्याकडून. त्यापेक्षा 15 वर्ष ठेवा, EMI थोडी जास्त असेल पण व्याज निम्मं कमी होईल. चौथी गोष्ट मायनस साईड इन्कम. मित्रांनो, आजच्या काळात इंटरनेट म्हणजे खजिना आहे. कुणी फ्रीलान्सिंग करतो, कोणी छोटासा बिझनेस करतो, कोणी यूट्यूबवर व्हिडिओ करतो. 2 तास इंस्टाग्राम स्क्रोल करण्यापेक्षा 2 तास काहीतरी काम केलं तर एक EMIच्या हप्त्याएवढे पैसे मिळतील. आणि तो EMI तुम्ही थेट बँकेत मारला की झालं काम तमाम. EMI बँकेच्या गळ्याशी गाठ बांधून ठेवली पाहिजे. पाचवी गोष्ट, वजा खर्चावर कंट्रोल ठेवा. खरं सांगतो, लोन फिट करणं म्हणजे उपवासासारखं आहे. तुम्हाला हव्या त्या गोष्टी तात्पुरत्या सोडाव्या लागतील.
गाडी बदलायची? थांब. परदेशात सहल? थांब. महागडं मोबाईल? थांब. ह्या थांब थांब थांबचा परिणाम म्हणजे 10 वर्षांनी तुम्ही EMI free. आणि तेव्हा म्हणाल, अरे रे, हे 10 वर्ष जर थोडा संयम ठेवला नसता तर आयुष्यभर हप्ते भरावे लागले असते. म्हणजे बघा, 25 वर्षांचा प्रवास आपण 10 वर्षांत संपवायचा आहे, तर थोडा त्याग तर आलाच. पण त्याचं रिझल्ट? आहाहा. बाकी लोक अजूनही बँकेच्या SMS वाचत बसलेले असतील, "Dear customer, your EMI of 25,000 is due today." आणि तुम्ही मात्र घराच्या गच्चीवर बसून चहा पीत म्हणाल, वजा काय हो EMI, ती तर 5 वर्षांपूर्वीच संपली ग. आणि शेवटी एक मजेशीर तुलना, EMI म्हणजे सासूबाई. दर महिन्याला येतात, वेळेवर येतात आणि तुम्हाला कधीच सोडत नाहीत. पण एक दिवस असा येतो की तुम्ही त्यांना प्रेमाने निरोप देता आणि म्हणता, आता पुरे, पुढचं आयुष्य आम्ही EMI free जगणार. तर मित्रांनो, तुम्हीही या छोट्या छोट्या टिप्स पाळल्या तर 25 वर्षांचं लोन 10 वर्षांत फिनिश करणं काही अवघड नाही. थोडा शिस्त, थोडं नियोजन, थोडं काटकसर वजा आणि झालं. आयुष्य मोकळं, मन मोकळं, पाकिट मोकळं, पण EMI मात्र गायब.